मी Nagnath Kendre आज आलेलो आहे कर्नाटकातील प्रसिद्ध बाजार. इथे पशुप्रदर्शन भरलेलं आहे. पशुप्रदर्शनासाठी असे शेतकरी बैल घेऊन आलेले आहेत. पहा, हे इकडे प्रदर्शन आहे. हां, नाव काय मामा तुमचं?
बापूराव उद्धव चव्हाण.
कुठून आला तुम्ही?
राहणार सायखेडा, तालुका गंगा सोनपेठ, जिल्हा परभणी.
बरं बरं. काय किंमत आहे याची?
1,60,000.
1,60,000 रुपये. द्यायचे काही का फक्त विकण्यासाठी आणलो का प्रदर्शनासाठी आणलो?
प्रदर्शनासाठी.
गोरा म्हणजे गोरा. लाल कंधारी आहे ना?
लाल कंधारी.
प्युअर नसल लाल कंधारी. धरू देत आहे ना?
हो.
हा लाल कंधारीचा गोरा आहे बघा. या माझ्या मराठी ब्लॉगमध्ये मी लाल कंधारी पशुप्रदर्शन दाखवत आहे. कर्नाटक तालुक्यामधील शहाजानी औराद, जिल्हा बिदर. बघा, हे प्रसिद्ध बैल किती भारी आहे. वळू आहे हो प्रसिद्ध. त्या वळूची किंमत ही आहे. स्वतः शेतकरी आहे. 1,60,000 रुपयाची किंमत सांगितली जात आहे. बघा, आणखी बरेच शेतकरी घेऊन आलेले आहेत. तिकडं पण आहेत बैल खूप. हे बघा पशुप्रदर्शन. तुम्ही कुठून आलात मग?
सोनपेठ तालुका.
आडनाव काय?
चव्हाण.
चव्हाण. तुमचं बी का? हेही बघा गोरा किती आहे. धरू देते ना?
हो.
काय किंमत मग याची?
2.25 लाख.
2.25 लाख रुपये. घरी जन्मलेला आहे का?
घरी जन्मला.
बार बार. चांगला आहे वासरू, एकदम नंबर एक. सरकार थोडासा नाव सांगा मग तुमचं काय?
नाव वडिलाचं आमचं.
तुमचं नाव सांगा.
विनायक राठोड.
आडनाव?
राठोड, राठोड.
राठोड. कुठून आला बैल?
मानूर.
काय किंमत आहे याची?
2 लाख.
2 लाख रुपये. जाती काय?
4 लाख.
बरं, वय वर्ष?
2.5 वर्ष.
2.5 वर्ष. प्रदर्शनासाठी आणलो ना? बरं. पूर्वी कधी बक्षीस झाले याला?
पहिले.
हं?
पहिले कुठं नेले?
बरं बरं. नाही नाही. चालेल. काय नाव आडनाव तुमचं? चव्हाण. पूर्वी परभणीचेच आला का तुम्ही? बरं.
का माती खाणार आहेस असलं चारा.
कुठला आहे मामा बैल? तुमचा आहे?
हो.
काय नाव आपलं?
माझं नाव लक्ष्मण शेरेकर.
शेरेकर. काय किंमत याची? नाही, चॅनलवाले हो मी.
हो, याची किंमत 2,25,000.
2,25,000. किती वर्ष झाले याला?
याला 4 वर्ष झाले.
बरं. दाती काय?
दाती 6.
6 आहे का? मारतोय का?
मारत नाही.
शांत आहे का? धरू का?
थोडं थांबायचं जरा थांब.
बरं बरं.
या.
आणि बघा, हा बैल आहे 2-2.5 वर्षाचा.
घाबरे.
आता हो, त्याच्यापेक्षा जास्त झालेले आहे. 2.5 लाख रुपये किंमत आहे. आता प्रदर्शन आहे, कर्नाटकातील प्रसिद्ध बैल बाजार आहे. इथं प्रदर्शन भरलेलं आहे, प्रदर्शनासाठी आणलेलं आहे. शेतकरी स्वतः शेतकरी ना, शेतकरी घरी जन्मलेला आहे ना?
हो, शेतकरी. हा, घरी जाऊन.
हो, शेतकऱ्याचा बैल आहे, घरी जन्मलेला आहे.
लक्ष्मण ज्ञानोबा शेरेकर, कोरेकल.
ह्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये तुमचा मोबाईल नंबर सांगा मग, जोऱ्यात सांगा.
हा, 97 9731560127.
हां, बघा हे बैल किती चांगला आहे. देवणी जातीचा आहे तो, प्युअर वळू, प्रसिद्ध देवणी जाती. आणि ह्या कर्नाटकामधील प्रसिद्ध बाजारात पशु प्रदर्शन जे आहे ते बक्षिसासाठी ह्यांनी आणलेलं आहे. हा बैल 6 दाती आहे, गोरा गोरा आहे वळू. आता तो कामाला चालतो का?
हा, चालतं तर.
शेती कामसुद्धा करतो. देवणी जे नसलचा आहे, प्युअर देशी नसलचा आहे, देशी नसल. आता हे चारा तेवढं त्यांनी नवीन आल्यामुळं खात नाही म्हणून चारा चारत आहेत.